नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो बांधकाम कामगार सेतू योजना या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे. तर मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवर बांधकाम कामगार सेतू केंद्र या संबंधित एक महत्त्वाचा व्हिडिओ बनवला होता, कारण की राज्यभरामध्ये जवळपास तीनशे अडुसष्ट बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्याकडून सेतू वाटप सुरू होते आणि अद्याप हे संपूर्ण सेतू वाटप मित्रांनो सुद्धा झाले आहेत. मग आता तुम्ही म्हणत असाल की सेतू जर वाटप झाले मग आता हा व्हिडिओ तुम्ही का बनवत आहेत? तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ त्या मित्रांसाठी बनवणार आहे की त्यांची आर्थिक लूट झाली आहे. तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये अशी इन्फॉर्मेटिव्ह माहिती आपण देणार आहोत की ही माहिती तुम्ही घेऊन तुमची आर्थिक लूट त्या ठिकाणी थांबू शकते. तर मित्रांनो या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, कारण आपल्या या युट्यूब चॅनलवर शेती संबंधित योजनेचे व्हिडिओ, शासकीय माहिती, जी जी आर, अद्याप भरतीची माहितीचे व्हिडिओ आपण देत असतो. याचं सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळावं, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळत राहावा म्हणून चॅनल नक्कीच सबस्क्राईब करायचा आहे. तर मित्रांनो बांधकाम कामगार सेतू योजना बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जवळपास जेवढे तालुके असतील प्रत्येक तालुक्यावाईज दोन दोन तीन तीन सेतू वाटप सुरू होते. तर मित्रांनो बऱ्याच बऱ्याच मित्रांचे मला कॉल आले, त्यांनी व्हॉट्सअपद्वारे मेसेज सुद्धा केले की सर आम्हाला बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेचा हा सेतू घ्यायचा आहे, तर मग आता सेतू मिळेल कसा किंवा यासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार आहे, यासाठी पेपर वगैरे काय आहे का? तर मित्रांनो बऱ्याच मित्रांचे फोन आले होते आणि त्यांचं त्या ठिकाणी आपण समाधान सुद्धा केलं आणि बऱ्याच मित्रांना बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून सेतू सुद्धा मिळाला आहे. त्यांचे सुद्धा मला मेसेज आले की सर तुम्ही हा व्हिडिओ बनवला, तुमचा व्हिडिओ खूप छान आहे, तुमची माहिती खूप छान होती आणि तुमच्यामुळेच आम्हाला हा सेतू मिळाला आहे. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ त्या सुद्धा मित्रांसाठी आहे की त्यांची आर्थिक लूट केली गेली आहे, कारण की मित्रांनो आता बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून जे सेतू वाटप झाले होते हे सेतू एकदम फ्रीमध्ये होते. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण ही माहिती दिली होती की तुमचं जर ग्रॅज्युएशन झालेलं असेल, तुमच्याकडे जर टायपिंगचे प्रमाणपत्र असेल, तुमची जर एम एस सी I T झालेली असेल तर तुम्ही या सेतूसाठी अप्लाय करू शकता आणि अप्लाय करताना तुम्हाला कुठल्याही प्रकारचा एक रुपया चार्ज सुद्धा लागत नाही, कारण की हे सेतू बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्याकडून वाटप केल्या गेले होते. कारण की महाराष्ट्रामध्ये कामगारांची संख्या वाढत चालली होती, कामगारांचे काम वेळेवर व्हावे, जलद गतीने व्हावे यासाठी कल्याणकारी मंडळ यांच्याकडून तसेच राज्य सरकारकडून मानधनावर सेतू केंद्र वाटप हे सुरू झाले होते आणि यांची संपूर्ण जागा आता सुद्धा भरल्या आहेत. परंतु बऱ्याच मित्रांचे मला फोन असे आले की सर आमच्याकडून पन्नास हजार रुपये घेतले किंवा तीस हजार रुपये घेतले किंवा एक लाख रुपये घेतले आणि आम्हाला सेतू I D सुद्धा मिळाले नाही. तर मग आता मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा वारंवार तुम्हाला प्रयत्न आपण करून सांगितलं होतं की एक रुपया न भरता तुम्हाला सेतू I D हा मिळू शकतो. तर मग आता तुम्ही ही रक्कम का दिली? आणि अद्यापही जर तुम्हाला कुठल्या एजंटचा जर फोन आला असेल की तुम्हाला सेतू I D जर लागत असेल की तुम्ही एवढी एवढी रक्कम द्या तुम्हाला सेतू I D हा मिळेल, तर मित्रांनो तुम्हाला फक्त एकच विनंती आहे की सेतू I D हे संपूर्ण आता वाटप झाले आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही एजंटला बळी पडू नका, कुठल्याही बाकीदाराला बळी पडू नका, कारण की तुमची फक्त या ठिकाणी आर्थिक पिळवणूक होऊ शकते. आणि तुम्हाला जर सेतू घ्यायचाच असेल तर तुम्हाला फक्त एक वर्ष आता वाट पाहावं लागेल, कारण की कामगारांची संख्या दिवसेंदिवस वाढणार आहे. बांधकाम कामगार ही योजना राज्य सरकारची योजना असून या योजनेला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळाला आणि बांधकाम कामगार या मंडळाकडून जे बांधकाम मजूर आहेत यांना वेगवेगळ्या प्रकारच्या योजनेचा लाभ सुद्धा दिला गेला. त्यामुळं बांधकाम कामगारांची संख्या ही वाढणार आहे. बांधकाम कामगारांची संख्या जर वाढली तर त्यामुळं सेतू सुद्धा वाढणार आहे. त्यामुळे तुम्ही एक वर्ष वाट पहा. ज्याही वेळेस बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून सेतू वाटपाची जाहिरात येईल किंवा त्याची आपल्याला थोडीशी काही त्या ठिकाणी माहिती येईल तर त्या संबंधित मित्रांनो आपण पुन्हा व्हिडिओ बनवू आणि या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी लाभ होईल आणि तुम्हाला आर्थिक मदत किंवा तुम्हाला नक्कीच मदत देण्याचं कार्य आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो नेहमी देत असतो. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही भागीदाराला बळी पडू नका, कारण की बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ कुठल्याही प्रकारचा एक रुपया सुद्धा घेत नाही आणि बांधकाम कामगार मंडळाकडून जे सेतू केंद्र वाटप सुरू होते ते सुद्धा आता पूर्ण झाले आहे. त्यामुळे तुम्हाला जर कुठल्याही एजंटचा जर फोन आला किंवा तुम्हाला जर पैशाची मागणी केली तर एक रुपया सुद्धा त्या ठिकाणी देऊ नका. तर मित्रांनो आपल्या या युट्यूब चॅनलवर तसेच बांधकाम कामगार योजनेचे जर तुम्हाला अर्ज भरायचे असेल तर तुम्ही माझ्यासोबत सुद्धा संपर्क करू शकता. तुम्हाला घरबसल्या सुद्धा आम्ही अर्ज भरून देऊ शकतो. माझा WhatsApp नंबर या स्क्रीनवर सुद्धा दिला आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिला आहे. परंतु तुम्ही फावल्या वेळेस सुद्धा मला कॉल करून त्या ठिकाणी डिस्टर्ब करू नका. तुम्ही फक्त संध्याकाळच्या सहा नंतर माझे कॉल करू शकता किंवा माझा khandve patil नावाचा WhatsApp group आहे, या ग्रुपवर सुद्धा तुम्ही join होऊ शकता. आजपासून आपण हा WhatsApp group सुद्धा join सुरू केला आहे. त्याचबरोबर टेलिग्राम सुद्धा चॅनल आपण सुरू केला आहे. त्या टेलिग्राममध्ये तुम्ही join होऊन तुम्हाला जर अद्याप कोणतीही माहिती लागत असेल तर तुम्ही टेलिग्रामवर सुद्धा मेसेज टाकू शकता किंवा व्हॉट्सअपवर सुद्धा मेसेज टाकू शकता आणि तुम्हाला कुठलाही प्रश्न असेल त्या प्रश्नाचं नक्कीच मित्रांनो समाधान दिलं जाणार आहे. तर मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच एक लाईक सुद्धा करायचा आहे आणि अशाच प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत स्वतः पोहोचवण्यासाठी चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे.